नमस्कार, S PRIME NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सोळावं वरीस धोक्याचं असं पूर्वीपासूनच म्हटलं जातं. ती सोळाव्या वर्षीच एकाच्या प्रेमात पडली आणि सतराव्या वर्षी पळून गेली. पण पोलिसांनी तिला पकडून आणलं, पण तिचा नाद काय सुटला नाही. भावानं गोड बोलून दर्शनासाठी म्हणून डोंगरावर नेलं आणि बोलता बोलता तिचा घात केला. दोनशे मीटर उंचीवरून तिला खाली ढकलून दिलं आणि जागीच तिच्या हाडांचा खुळखुळा झाला आणि त्यामुळे तिच्या प्रेमाचा रक्तरंजित शेवट झाला. नम्रता गणेश शेरकर, वय सतरा, राहणार शहागड, तालुका अंबड, ही मुलगी आपल्या प्रियकरासोबत पळून गेली होती. घरातील आईवडिलांनी शहागड पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग दाखल केलं होतं. पोलिसांनी देखील मुलगी लहान असल्याने गांभीर्याने मुलीचा शोध सुरू केला होता. त्याचवेळी नम्रता आणि तिच्या प्रियकराने शहागड पोलीस स्टेशनमध्ये नम्रताच्या परिवाराकडून आपल्या जीवाला धोका असल्याची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर दोन दिवसांनी नम्रता आणि तिचा प्रियकर पोलिसांना सापडले. पोलिसांनी दोघांनाही पोलीस स्टेशनमध्ये आणले. गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी मुलीला समुपदेशन करून समजावून सांगितले. परिवारातील लोकांनाही तिला समजावून सांगितले. परंतु नम्रताच्या आईवडिलांनी मुलीला आपल्या घरी न ठेवता तिला छत्रपती संभाजीनगरच्या वळदगाव येथे असणाऱ्या सख्या काकाच्या घरी ठेवले. त्यानंतर सगळं काही अलबेल होतं, पण तिला प्रियकराचा नाद काही सुटेना. त्यामुळे संपूर्ण शेरकर परिवार वैतागून गेला होता. अखेर चुलत भाऊ ऋषिकेश तानाजी शेरकर, वय पंचवीस, याने गोड बोलून देवीला जाऊ म्हणून खावडा डोंगरावर तिला घेऊन गेला आणि तिथेच तिचा घात केला. तिला दोनशे मीटर उंचीवरून खाली ढकलून दिले. खाली पडताच तिचा जागीच मृत्यू झाला आहे. शहागड पोलिसांनी जलद गतीने तपास करत तिच्या भावाच्या मुसक्या आवळल्या आहेत.